गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण इथे दररोज येतो, उद्देश आहे आपला. स्कूलमध्ये लहान मुलं शिकायला जातात, आई वडिलांचे संस्कार असतात की बाळा शिकून मोठा हो, डॉक्टर बन, इंजिनियर बन, कलेक्टर बन, भौतिक समृद्धी प्राप्त करून घे. एखादा व्यक्ती जिममध्ये जातो, कशा करता? बॉडी बनवण्याकरता. एखादा व्यक्ती कम्प्युटरचा क्लास लावतो, कशा करता? त्या कम्प्युटरच्या क्षेत्रात तज्ज्ञ होण्यासाठी. मदत फाउंडेशनची ही जी कार्यशाळा आहे, इथं आपण कशा करता येतो? आपलं व्यक्तित्व बनवण्यासाठी. आणि व्यक्तित्व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. If wealth is lost, nothing is lost. If health is lost, something is lost. But if character is lost, everything is lost. असं हे कॅरेक्टर घडवणारी ही कार्यशाळा आहे. चोवीस तासातले चोवीस मिनिटं आपण इथं येतो, कशासाठी येतो? तर आपलं व्यक्तित्व घडवण्यासाठी येतो. पण जर ह्या परिसंस्थेशी तुम्ही ट्यून नाही झालात तर इथे किती दगड आणून बसवलेत तर त्या दगडांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होईल का? त्यांचं कॅरेक्टर घडेल का? नाही. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही इथं नुसते येऊन बसू नका, नुसते येऊन बसू नका. कान उघडे ठेवा. कानातून जे ऐकायला येतं त्याचा बौद्धिक स्तरावर विचार करा. त्याच्याने तुमची सद सद विवेक बुद्धी डेव्हलप होईल. आणि जे सदविचार आहेत, जे सकारात्मक विचार आहेत, त्यांना अंतकरणात धारण करा, म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व उंचावेल. उंच व्यक्तिमत्व सगळ्यांना आकर्षित करतं. जर तुमचं व्यक्तिमत्व निचल्या स्तरातलं, खालच्या पातळीचं असेल तर ते कुणाला आकर्षित करेल का? कोणी खून, दरोडे, चोऱ्या, लुटारू असेल तर त्याच्याकडे कोणी आकर्षित होईल का? नाही. आकर्षित कुणाकडे होतं? ज्याचं व्यक्तिमत्व सुंदर असतं, उंच असतं. आणि असं सुंदर आणि उंच व्यक्तिमत्व घडवणारी ही कार्यशाळा आहे. निसर्गाचा नियम आहे. निसर्ग एका नियमावर चालतो. बोए पेड़ बबूल के तो आम कहाँ से आएंगे?
उगवेल का? उगवणं शक्य आहे का? बाबळाच्या बिया जर पेरल्यात आपण तर त्याला आंब्याचं झाड येणं शक्य आहे का? हे जितकं शक खरं आहे अगदी तितकंच आपलं कर्मफळ सुद्धा आहे. कर्म कर्म करणं आपल्या हातात आहे. चांगलं करायचं की वाईट करायचं तुम्ही ठरवा, चॉईस is yours. पण जेही कराल ते भोगावं लागेल. निसर्गाचा नियम, जेही कराल ते भोगावं लागेल. मग मनुष्य कर्म करायला, चॉईस करायला स्वतंत्र आहे. चांगलं पण करू शकतो, वाईट पण करू शकतो, स्वतंत्र आहे. कोणी लुटमार करून, खून दरोडे पाडून पैसे कमवू शकतो, कोणी इमानदारीने पण पैसे कमवू शकतो. चॉईस तुम्हाला आहे, चॉईस तुम्हाला आहे. कोणत्या रस्त्यावर जायचं हे तुम्ही ठरवू शकतात. पण मी काहीच करणार नाही हे पॉसिबल नाही. काहीच करणार नाही हे शक्य नाही, कारण तुमच्या पोटात भूक लागेल. भूक लागली की मग हे काहीतरी खायला शोधावं लागेल. नाही काही तर कमीत कमी कंदमुळं तर खाल की नाही जंगलात जाऊन, नाही काही तर कंदमुळं तरी खावे लागतील, नाही काही तर श्वास तरी घ्यावा लागेल. म्हणजे तुम्ही निष्कर्म होऊ शकत नाही. मी काहीच कर्म करणार नाही बुवा, असं पॉसिबल आहे का? नाही. काही ना काही तर कर्म करावेच लागतील. पोट भरण्याकरता पोट भरण्याकरता कंदमुळं तरी खावे लागतील. श्वास जिवंत राहण्याकरता श्वास तरी घ्यावा लागेल. आणि म्हणून काही जे कर्म आहेत त्याच्यापासून आपली सुटका होऊ शकत नाही. आणि हे जे कर्म करतो, आपल्याला असं वाटतं की आपल्या आपल्या श्वासातून अनेक बॅक्टेरिया आत जातात आणि त्या गरमाटमुळे मरून जातात अजाणतेपणे. बॅक्टेरिया असतील, व्हायरसेस असतील, मग त्याची फळं आपल्याला भोगावी लागत नाहीत का? शंभर टक्के भोगावे लागतात, शंभर टक्के भोगावे लागतात. म्हणजे मला सांगायचा उद्देश हा आहे की अजाणतेपणे सुद्धा आपल्या हातून अनेक पाप घडतात. चालताना किती मुंग्या पायाखाली दबून मरत असतील याचं कोणी मोजमाप करतं का? मुंग्यांवर पाय ठेवला जातच नसेल का? मुंग्यांपेक्षाही सूक्ष्म जीव या पृथ्वी तलावर नाहीत का? ज्यावेळेस आपण फिनाईलने आपली घराची फरशी साफ करतो त्यावेळेस हजारो लाखो करोडो बॅक्टेरिया मरून जातात. त्याचं पाप कोण भोगणार? मला सांगायचं सांगायचा मुद्दा नीट समजून घ्या की आपल्याला कर्म केल्याशिवाय पर्याय नाही. जिवंत राहायचं असेल तर कर्म करावेच लागणार. आणि व्यक्तिमत्व घडवायचे असतील, सुंदर व्यक्तिमत्व घडावं असं वाटत असेल तर आपले कर्म कसे हवेत? सकारात्मक.
नकारात्मक नको. आणि म्हणून हा पाप पुण्याचा कन्सेप्ट निर्माण झाला. नकारात्मक कर्म केलेत तर पाप होईल तुला, आणि सकारात्मक कर्म केलेत तर पुण्य होईल. पण पुण्य केलं तर स्वर्गात जाशील आणि पाप केलं तर नरकात जाशील. हे अतिशय सामान्य लोकांना समजावून सांगण्याकरता आहे. जे पार दगड आहेत ना, बधीर, जे कशाला तरी घाबरतात, त्यांच्यासाठी ही पाप पुण्याची परिभाषा आहे. पण सकारात्मक कर्म केलेत तर तुम्हाला त्याची फळं कशी भेटतील? सकारात्मक. नकारात्मक कर्म केले तर नकार तुम्हाला फळं कशी भेटतील? नकारात्मक. आणि म्हणून कबीर महाराजांनी म्हटलेलं आहे की बोए पेड़ बबूल के तो आम कहां से आएंगे. कर्माचं फळ हे आपल्याला भोगावंच लागतं, ते कल्पांतीही चुकत नाही. प्रत्यक्ष परमेश्वराला, प्रत्यक्ष परमेश्वराच्या आईला आणि वडिलांना सुद्धा हे कर्माचं फळ भोगावं लागलं, भोगावं लागलं. देवकी आणि वसुदेव जेलमध्ये असताना, कंसाच्या जेलमध्ये असताना चौदा वर्षानंतर श्रीकृष्ण तिथं जातात. श्रीकृष्ण कंसाचा वध करतात आणि त्यांच्या आई वडिलांना म्हणजे देवकी आणि वसुदेवाला सोडवतात. तेव्हा देवकी म्हणजे श्रीकृष्णाची माता त्याला विचारते, अरे तू तर भगवंत आहे आणि तुझ्याजवळ सगळ्या शक्ती विद्यमान आहेत. ज्यावेळेस तुझा जन्म झाला त्यावेळेस या कारागृहात प्रकाश अवतरित झाला होता. मला आठवतो तो चौदा वर्षापूर्वीचा काळ. आपोआप आमचे साखळ दंड मोकळे झालेत, बाहेरचे सगळे सैनिक झोपून गेलेत, ह्या जेलचे दरवाजे आणि कुलप ऑटोमॅटिक उघडलेत. हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. जेव्हा वसुदेव म्हणजे तुझे पिताश्री जेव्हा नदीतून नदीतून गोकुळाकडे जात होते त्यावेळेस नदीचं पाणी आपोआप कमी झालं, हे तुझ्या वडिलांनी प्रत्यक्ष बघितलं. मग तरी देखील तू आम्हाला या जेलमधून सोडवायला चौदा वर्ष का लावलेत रे? माते, हा कर्माचा सिद्धांत आहे, हा कर्माचा सिद्धांत आहे. बोए पेड़ बबूल के तो आम कहां से आएंगे. मागच्या जन्मात, मागच्या माझ्या अवतारात तू कैकई होतीस आणि तू मला चौदा वर्ष वनवासात पाठवलं, त्याचा हा परिणाम आहे की चौदा वर्ष तुला जेल भोगावी लागली.
कैकेयीच्या मनात लगेच ऑटोमॅटिकच प्रश्न निर्माण झाला की मी मी जर मी जर जेल भोगली, मी जर कैकेयी हो, मागच्या जन्मात मी कैकेयी होती, तर मग कौशल्या कुठे? ती यशोदा आहे. तिच्या घरी तिला मातृसुख चौदा वर्ष जे मातृसुख मिळालं नाही ते मातृसुख मी तिला प्रदान केलं. म्हणजे भगवंत स्वतः कर्माचा सिद्धांताचं पालन करतो आणि म्हणून आपल्याला सुद्धा या कर्माचं सिद्धांताचं पालन करावंच लागणार. आणि ज्या व्यक्तीने या कर्माचा सिद्धांत व्यवस्थित पालन केलं त्याचं व्यक्तिमत्व सुंदर झालं, उंच झालं. व्यक्तिमत्व सुंदर बनवण्यासाठी, व्यक्तिमत्व उंच बनवण्यासाठी आपल्याला ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली पाहिजे. म्हणून व्यक्तिमत्व घडवण्याची ही कार्यशाळा आहे. निष्कर्म होता येत नाही. मग भगवंताने भगवंताने जर तुम्ही चांगली फळं केलीत, चांगली चांगले कर्म केलीत तर तुम्हाला चांगल्या कर्मांची चांगली फळं भेटतील. म्हणजे तुम्हाला कुठे जावं लागेल? स्वर्गात जावं लागेल. पण स्वर्गात सुद्धा पतन निश्चित आहे. समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला समजावून सांगण्याकरता मी हे परिमाण मोजतो. तुम्ही शंभर किलो पुण्य केलं आणि एकच किलो पाप केलं तर ऑटोमॅटिकली तुम्ही कुठे जाणार? स्वर्गात जाणार. शंभर किलो शंभर किलो पुण्य संपलं की पुन्हा मृत्यूलोकात यायला लागणार लागणार. आणि मग त्यावेळेस तुमची बुद्धी सकारात्मक असेल, तुमच्या जीवनात सद्गुरूचा आविर्भाव झाला असेल, हे मार्गदर्शन करणारा गुरु तुम्हाला भेटला असेल तर तुम्ही सकारात्मक कर्म करणार. नाहीतर कोणी दारू पिल, कोणी गांजा पिल, कोणी चोऱ्या करेल, कोणी दुसऱ्याला लुबाडून पैसे कमवेल आणि पार पार मंत्री संत्री झाले तरीही तरीही हप्ता वसुली करण्याचा काय जात नाही, मोह जात नाही. बलात्कार वगैरे तर जाऊ द्या, पण खून सुद्धा करून टाकतात. बघा ही बुद्धी, बघा ही बुद्धी, कुणाची बुद्धी कोणत्या बाजूला जाईल हे कोणीच सांगू शकत नाही. आणि म्हणून आपण आपला सद सद विवेक बुद्धीने विचार करावा, विचार करावा की मला सकारात्मक कर्म करायची आहेत की नकारात्मक कर्म करायची. पण मदत फाउंडेशन तुम्हाला काय सांगतं की अरे सकारात्मक पण करू नका आणि नकारात्मक पण करू नका, तुम्ही निष्कर्म व्हा म्हणजे मुक्त होणार. कारण कर्म केलं तर कर्माचं फळ भोगावं लागणार आणि कर्माचं फळ भोगायला रिटर्न तिकीट कन्फर्म.
रिटर्न तिकीट कन्फर्म करायचं नसेल, या जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटायचं असेल, कर्मफळापासून मुक्त व्हायचं असेल, तर श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू तुझे सगळे कर्म मला अर्पण करून टाक. चांगले किंवा वाईट त्याचा तू विचारच करू नको. तू जेही तुझ्या समोर येतील, विधी का विधान जान हानि लाभ सही, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. सीताराम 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 कहिए, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. जिंदगी की डोर सौंप हाथ दीनानाथ के, महलों में रखे चाहे झोपड़ी में वास दे. धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. सीताराम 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 कहिए, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. अहंकार विरहित होऊन तू तुझे सगळे कर्म मला समर्पित कर, म्हणजे तू निष्कर्म हो. अहंकार विरहित होणं अतिशय आवश्यक आहे. हे कर्म मी करत आहे म्हणजे मी आला की तिथं अहंकार आला आहे. भगवंत माझ्या हातून हे कर्म करवून घेत आहे. हा भाव प्रत्येक कर्म करत असताना आपल्या अंतकरणात असावा, आपल्या हृदयात असावा. कारण किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा. फल आशा त्याग शुभ काम करते रहिए, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. सीताराम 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 कहिए, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. कुणाशीच आशा ठेवू नको, कुणाचीच आशा ठेवू नको. स्वतःच्या स्वतःच्या मर्दुमकीवर विश्वास ठेव, स्वतःच्या पुरुषार्थावर विश्वास ठेव.
स्वतःच्या आत्मविश्वास बळकट करून शुभ काम भगवंताच्या सेवेमध्ये भगवंताकरता करत आहे हा भाव. आशा एक राम जी से दूजी आशा छोड दे, नाता एक राम जी से दूजा नाता तोड दे. साधु संग राम रंग अंग अंग रंगिये, काम रस त्याग प्यारे राम रस पगिये, काम रस त्याग प्यारे राम रस पगिये. सीताराम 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 कहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए. जेव्हा आपण अखंड नामस्मरण करतो, भगवंताचं स्मरण करून आपल्या अंतकरणात नामस्मरण घडतं, त्यावेळेस आपोआपच आपलं सगळे कर्म भगवंताच्या चरणाशी समर्पित होतात. आणि जेव्हा सगळेच्या सगळे कर्म भगवंताला समर्पित होऊन केले जातात, ते कर्म फळ भोगायला फळ भोगायला आपल्याला भाग पाडत नाहीत. तुम्ही निष्कर्म होतात, तुम्ही निष्कर्म होतात. आणि निष्कर्म होणं म्हणजेच मुक्त होणं. असा हा मोक्षाचा मार्ग आहे, असा हा मुक्तीचा मार्ग आहे. तो तुम्हाला सर्वांना समजावा, समजल्यानंतर अंतकरणात ठसावा आणि तुम्ही शेवटचा श्वास असेपर्यंत चैतन्याच्या मार्गात चालण्यासाठी प्रवृत्त व्हावं. या शुभेच्छेसह आजचा हा सत्संग आपण इथं थांबवत आहोत. श्री गुरुदेव दत्त.